लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या महाखुलासा भागामध्ये आपण पाहत आहोत, कलाला डांबून ठेवलेलं असतं. आता कला गुपचूप तिचं लोकेशन अद्वैत आणि अर्जुन यांना सांगते. त्याप्रमाणे अद्वैत आणि अर्जुन तिथे येतात, गुंडांशी सामना करतात. कुमुद मावशी आणि कला या दोघांनाही सुखरूपपणे सोडवतात. आता कला सुखरूप आहे, तिला काही झालं नाही आहे हे अद्वैतला समजतं. तो कंटिन्युअसली तिच्याकडे पाहतो आणि घट्ट कडकडून तिला जवळ घेऊन मिठी मारतो. अक्षरशः कलासुद्धा त्याला जवळ घेऊन कडकडून मिठी मारून भेटलेली असते. आता दोघांनीही एकमेकांना अतिशय जवळ आलिंगन दिलेलं असतं आणि दोघेही देहभान विसरलेले असतात. अद्वैतला कला सुखरूप आहे या गोष्टीचा खूप आनंद झालेला असतो. अर्जुनला ऑफवर्ड वाटत असतं. अर्जुन हसत असतो आणि म्हणतो, I am sorry love birds, मी तुम्हाला डिस्टर्ब करतो आहे, परंतु ही जागा सेफ नाही आहे. आपल्याला आता इथून लवकरात लवकर निघायला हवं आहे. कुमुद मावशी, अर्जुन, अद्वैत आणि कला आता तिथून निघालेले असतात.